रेल्वे प्रशासनाला निवेदन देण्यासाठी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता चलो कोल्हापूर. गांधीनगर मार्केट व परिसरातील गावातील नागरिकांना नम्र विनंती. गेल्या चार वर्षापासून वलिवडे म्हणजेच गांधीनगर रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस रेल्वे गाड्या थांबत नसल्यामुळे ह्यासाठी गेल्या चार वर्षापासून अनेक निवेदन आमदार खासदारच्या माध्यमातून दिली गेली आहेत, परंतु आजपर्यंत त्यांचा कोणताही दखल रेल्वे प्रशासनाने घेतलेला नाही. त्यामुळे गांधीनगर मार्केटचे अतोनात नुकसान झालेले आहे. रेल्वे प्रवाशांना मानसिक व आर्थिक नुकसान सहन करावा लागत आहे. अभी नहीं तो कभी नहीं. येत्या सोमवारी सोळा सप्टेंबर दुपारी दोन वाजता रेल्वे राज्यमंत्री, तीन खासदार व रेल्वेचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. गांधीनगर येथील सर्व प्रमुख सामाजिक संस्था, व्यापारी संस्था व नागरिकांना गांधीनगरात रेल्वे थांबावी ह्यासाठी ही शेवटची संधी आहे. दिवाळी सण नोव्हेंबर महिन्यात आहे, त्यामुळे सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सोमवारी ह्या कार्यक्रमावेळी एक निवेदन देऊन कोणत्याही परिस्थितीत एक्सप्रेस गाड्या गांधीनगर रेल्वे स्थानकावर थांबल्या पाहिजे ह्यासाठी सर्वांनी मिळून ताकदीने लावूया, परत ही संधी मिळणार नाही. ज्यांना निवेदन देण्यासाठी शिष्टमंडळांना बरोबर यायचं आहे त्यांनी आपले नाव व mobile number nine eight eight one six seven one four double zero, nine eight eight one six seven one four double zero, नऊ आठ आठ एक सहा सात एक चार शून्य शून्य ह्या नंबरवर पाठवावे. अभी नहीं तो कभी नहीं. रेल्वे अधिकाऱ्यांना सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी कोल्हापूर येथे निवेदन देण्यासाठी सर्व नागरिकांनी, सर्व गांधीनगरवासियांनी आपली वाहने घेऊन सोमवारी एक वाजता सिंधी सेंट्रल पंचायत गांधीनगर येथे एकत्र यावे. तेथून सर्वांनी मिळून कोल्हापूरला जायचं आहे.